नवीन नवीन ब्रँचेस येतात, नवीन नवीन ब्रँचेस बद्दल आपल्याला बोलायला भेटतोय, पण काय एक्झॅक्टली आहे ते आपल्याला माहिती नसतं. एक नवीन असं ब्रँच उद्भव झालेलं आहे आणि it is progressing. हे आहे neuropalliative care. Neuropalliative care हे असं पेशंट न्यूरोलॉजिकल डिसिजेसमध्ये काम करतो आपण, जे पेशंटला अल्झेमर्स आहेत, जे पेशंटला डिमेन्शिया होतात, काही कारणाने डिमेन्शिया होतात, जे पेशंटच्या जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या मेमरीचा इश्यूज व्हायला लागले, जे पेशंटला स्ट्रोक होत आहे, जे पेशंटला अक्यूट ब्रेन इंजुरी काहीतरी झालेलं आहे आणि एक व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये आहे त्यावेळेला, तर त्यावेळेला पण पॅलेटिव्ह केअरचा रोल येतो. हे नवीन एक सुपर सुपर स्पेशालिटी ब्रँच आहे की त्याचं नाव न्यूरो पॅलेटिव्ह केअर आहे. कुठे न्यूरोलॉजिस्ट, पॅलेटिव्ह केअर, न्यूरोसर्जन्स सगळं मिळून एकत्र एक डिसिजन घेतात पेशंटच्या ॲडव्हान्टेजसाठी आणि पेशंटच्या क्वालिटी ऑफ लाईफवर काम करतात. Thank you.